नमस्कार, pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. भुम तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. भुम च्या तहसिलदार यांनी न्याय नाही दिला. चुंबळी येथील तरुण शेतकऱ्याने दिला आत्मदहनाचा इशारा. बाजूच्या शेतकऱ्याने बांध फोडून पाणी सोडल्याने द्राक्ष बागेसह जमिनीचे नुकसान. तक्रार केली असता तहसीलदार यांनी दुर्लक्ष केले. न्याय मिळत नसल्याने 5 जून रोजी आत्मदहन करणार, थोरबोले यांचा इशारा. तहसीलदार शेतकऱ्यांच्या मरणाची वाट पाहत आहे काय? गणेशच्या वडिलांनी उपस्थित केला प्रश्न. माझ्या आत्मदहनास तहसीलदार यांना जबाबदार धरा, पीडित शेतकऱ्याची मागणी.
गेल्या 27 तारखेला एक अर्ज दिलेला आहे नवीन की माझी 5 तारखेपर्यंत जर झाले नाही तर मी आत्मदहनाशिवाय मला पर्याय नाही साहेब. माझं रान वाहून गेलेलं आहे, अक्षरशः मी कर्ज काढून बाग लावलेली आहे, याची दखल कोणी घेतलेली नाही.
बघू की परवा दिवशी तारीख घेतो, उद्या तारीख घेतो, असे आम्हाला फेटाळून लावतात माघारी. याच्याशिवाय काय बोलत नाही दुसरं ती.
पंचनामा करायला बघायला आलेच नाही.
काय नाही, कोणी कोणी नाही आलं. पण माझ्या शेतीचं नुकसान व्हावा ह्यांच्या हेतूनी ह्या दोन्हीचे दोन्ही चाऱ्यांनी अडवून ठेवलेल्या
आता वरून आलेलं पाणी इकडून जात नाही का? इथून पास होत नाही.
आहेत. जात होतं ना, पण ते बुजलं ना त्यांनी.
काय तुमची काय मागणी सांगा आता काय?
तहसीलदार दखल घेत नाहीत, काय नाही काय नाही, त्यांना बसून पगार इथं काय लोकांची गरज आहे का त्यांना फिरायची? जेव्हा इथं माणसं मारत्यान तेव्हा पुन्हा येतात ती लोक पंचनाम्याला. त्यांना काय गरजच नाही ना. त्यांच्या दारात आपण तीनदा तीनदा जाऊन त्यांच्या हिणवून बसलं तरी त्यांना काय घाम फुटत नाही त्या लोकांना.
आणि फोडल्यामुळं काय झालं सर, इथून फुटलं पाणी, हो का, ही दगड सुद्धा इथलं सगळं गाळ वाहून गेलाय खाली. हा, हे असे दगड उघडे पडलेत आमची माती अशी, आणि आम्ही तात्पुरते आम्ही हे अशी ताळ टाकलेली, पण आता अति पावसामुळे ते ताळ सुद्धा फुटणार आहे आणि अनेक जास्त नुकसान होणार आहे आमचं. तर
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Kinara family restaurant Paranda. Veg non veg जेवण, चिकन थाळी, मच्छी थाळी फुल जेवण 220 रुपये, गावरान चिकन थाळी 280 रुपये, मटन थाळी 300 रुपयामध्ये फुल जेवण. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, AC room, meeting व फंक्शन हॉल उपलब्ध. पत्ता पिंपरखेड रोड, परंडा. आप्पा वारे. संपर्क नंबर 7559469950. आता बातमी विस्ताराने. रोड समोरील शेतकऱ्याने माती बांध फोडून पावसाचं पाणी सोडून दिल्याने द्राक्षबाग व जमिनीचे नुकसान झाले असताना तहसीलदार यांनी तक्रारीची दखल घेतली नाही. यामुळे चुंबळी येथील शेतकरी गणेश थोरबोले यांनी दिनांक 5 जून रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. तहसीलदार भूम यांना दिनांक 27 मे रोजी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की तुषार बाळासाहेब घोडके यांनी बांध फोडल्यानं पाणी माझ्या शेतात गेल्याने शेतातील माती वाहून गेली आहे. बांध फोडणाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दिनांक 2 मे रोजी लेखी तक्रार दाखल केली होती, मात्र तहसीलदार यांनी दखल घेतली नाही. 4 लाख रुपये कर्ज काढून द्राक्षबाग लावलेली आहे. नुकसान झाल्यास कर्ज कसे फेडायचे असा प्रश्न शेतकऱ्याला पडला आहे. बांध फोडून दिल्याने रस्त्यावर आलेलं पाणी बाजूच्या शेतकऱ्यांनी चारी बुजविल्यामुळे सर्व पाणी माझ्या शेतात जात असल्याने दोघांवर कारवाई करून पाणी काढून द्यावे अशी मागणी केली आहे. तहसीलदार हे शेतकरी मरण्याची वाट बघत आहे काय, असा संतप्त सवाल गणेश थोरबोले यांच्या वडिलांनी उपस्थित केला आहे. तहसीलदार दखल घेत नाही, वरिष्ठ अधिकारी यांनी तरी दखल घ्यावी अशी मागणी केली आहे.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव गणेश सुखदेव थोरबोले, राहणार चुंबळी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
इकडे बघा. काय काय तक्रार आहे तुमची?
आमची तक्रार अशी साहेब की ही 192 गट नंबर मध्ये माझं क्षेत्र आहे व क्षेत्रावरी दंडरस्ता आहे आणि दंडरस्त्याच्या वरी तुषार बाळासाहेब घोडके हा शेतकरी आहे. हा शेतकऱ्याने काय केलं, जी माती बांधारा होता ती फोडला आणि पुढे जाणाऱ्या पाणी अडवले. पुढे जाणारे चारी मार्फत जे जाणार होते पाणी ते अडवले आणि माझ्या क्षेत्रामध्ये सोडून दिले. व येणाऱ्या पावसाने माझ्या शेतीचे नुकसान भरपूर झालेले आहे. याची मी तक्रार तहसीलला दिलेलीच आहे.
एक मिनिट, एक मिनिट. तुमच्या शेतीचं काय काय नुकसान झालं त्या पाण्यामुळं?
पाण्यामुळे साहेब माझ्या द्राक्ष बागेचे नुकसान झालेलं आहे, मुळ्या उघड्या पडलेल्या आहेत. तसेच प्रकारे माझ्या खाली पण रान वाहून गेलेलं आहे.
म्हणजे ते तक्रार कुठे केली याची?
ही तक्रार मी भूम तहसीलदार पशी दिलेली आहे, पण याची त्यांनी कोणी दखल घेतलेली नाही.
नाही, एक मिनिट सांगा, कधी तक्रार दिली मला सांगा.
2 तारखेला दिलेलं आहे, गेल्या 2 तारखेला, एक महिना झाला जवळजवळ.
एक महिना झाला. मग त्या तक्रार दिल्यानंतर तहसीलचा कोण अधिकारी कर्मचारी आले होते का पाणी करायला?
नाही नाही, कोणी नाही आलेले, याची कोणी दखल घेतलेली नाही अजून तरी.
तुम्ही गेलता का तिथं तहसीलदारला भेटायला?
गेलतो ना साहेब, दोनदा भेटलो मी तहसीलदारला.
काय म्हणलं तहसीलदार?
तहसीलदार म्हणले बघू म्हणले, येऊ म्हणले, असं बोललेत आम्हाला.
म्हणजे तुमच्या तक्रारीची अजून दखल घेतली नाही, एक महिना झाला.
अजून हा एक महिना झाला.
तर आता काय तुमचं पुढचा निर्णय काय?
आता मी गेल्या 27 तारखेला एक अर्ज दिलेला आहे नवीन, की माझी 5 तारखेपर्यंत जर झाले नाही तर मी आत्मदहनाशिवाय मला पर्याय नाही साहेब. माझं रान वाहून गेलेलं आहे, अक्षरशः मी कर्ज काढून बाग लावलेली आहे, याची दखल कोणी घेतलेली नाही.
त्या पाण्यामुळे बागेचं काय नुकसान झालंय?
बागेचं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे, तर माती वाहून गेलेली आहे सर, आणि मुळ्या सुद्धा उघड्या पडलेल्या आहेत.
बागाच्या मुळ्या पूर्णपणे उघडं पडलेला आहे आणि ही बाग मी पीक कर्ज काढून लावलेली आहे. आणि 4 लाख रुपये कर्ज काढलेलं आहे मी.
किती कर्ज काढलं होतं तुम्ही?
4 लाख रुपये कर्ज काढून ही बाग लावलेली आहे. आणि आत्ता जर माझ्या बागाचं नुकसान झालेलं आहे आणि जर नुकसान झाल्यामुळे मला काय बाग ही आता होणार नाही, मग त्यामुळे आता जे नुकसान झालं आता मी भरपाई भरू कुठून, ही पीक कर्ज काढलेलं भरू कुठून, मग याची दखल लवकरात लवकर घ्यावी.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुखदेव थोरबले.
बरं, हे पाणी कधी सोडून दिलेलं आहे?
हे पाणी दिले एक 8-15 दिवसापूर्वी. आणि पाणी चारीने जात असताना पुढे ही चारी त्यांनी अडवलेली काय, आणि जाणून बुजून माझ्या शेतीचं नुकसान व्हावा ह्यांच्या हेतून ह्या दोन्हीचे दोन्ही चाऱ्यांनी अडवून ठेवलेल्या.
आता वरून आलेलं पाणी इकडून जात नाही का? इथून पास होत नाही?
जात होतं ना, पण ते बुजलं ना त्यांनी.
कुठून इथून अडवलं काय?
हे काय चारी बुजलेलीच आहे.
ते पुढे पाणी जात नाही का त्या चारीतून?
ही बुजल्यामुळे जात नाही ना पाणी. माझ्या बागेत पाणी गेलं फुटून.
तहसीलदार आलेच नाही?
नाही आले.
काय तुमची काय मागणी सांगा आता काय?
तहसीलदार दखल घेत नाहीत, काय नाही काय नाही, त्यांना बसून पगार इथं काय लोकांची गरज आहे का त्यांना फिरायची? जेव्हा इथं माणसं मारत्यान तेव्हा पुन्हा येतात ती लोक पंचनाम्याला. त्यांना काय गरजच नाही ना. त्यांच्या दारात आपण तीनदा तीनदा जाऊन त्यांच्या हिणवून बसलं तरी त्यांना काय घाम फुटत नाही त्या लोकांना. हा बघू की परवा दिवस तारीख घेतो, उद्या तारीख घेतो, असे आम्हाला फेटाळून लावतात माघारी. त्याच्याशिवाय काय बोलत नाही दुसरं.
पंचनामा करायला बघायला आलंच नाही.
काय नाही, कोणी नाही आलं. पंचनामा नाही, पंचनामा नाही, काय नाही. अहो, आज गेलं की उद्याच्याला येतो म्हणून सांगतात, उद्या गेलं की परवा दिवशी येतो म्हणून सांगतात. कुठेही हाताखालचा माणूस नाही, कोणताही हाताखालचा माणूस नाही, असे आम्हाला दिशा दावतात ती लोक. मग काय करायचं आता? आम्हाला आता मेल्याशिवाय पर्याय नाही आता आम्हाला.
काय मागणी काय तुमची आता?
आम्हाला न्याय पाहिजे.
नाही पाहिजे म्हणजे पाण्याची व्यवस्था करून पाणी काढून द्या.
हा, पाणी काढून द्यावा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.